मतदारसंघ आहे. इंटरेस्टिंग फाईट आहे. त्याच्यात अशोक गेहलोतचं सरकार गेलं, BJPने प्रचंड सक्सेस मिळवलं तिथं. तर हा ट्रेंड कंटिन्यू राहील की नाही हा एक विषय आहे. दुसरा एक विषय असा की मागच्या लोकसभा ज्या झाल्या 2019, त्याच्यामध्ये तर सगळ्या सीट्स BJPने जिंकल्या होत्या. पण आताची परिस्थिती आहे ना, ती थोडी इंटरेस्टिंग आहे. थोडं बॅकग्राऊंडला जावं लागेल आपल्याला. एक ज्योती मिर्धा म्हणून जे कॅन्डिडेट आत्ता ज्या BJPच्या तिकिटावर लढत आहेत, त्यांच्याविरुद्ध RLP, राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी म्हणजे बेनिवाल आहेत. हे बेनिवाल अगोदर NDAमध्ये होते मागच्या वेळेस आणि ते जिंकले होते ज्योती मिर्धांच्या विरुद्ध. पण हे शेतकरी आंदोलन जे झालं ना, तर राजस्थानच्या ह्या पट्ट्यामध्ये जाट लोक फार नाराज झाले ते शेतकरी आंदोलनामध्ये. आणि बाकी अन्य कारणं पण आहेत त्याची काही, अग्निवीर योजना, कारण जाट लोकांचा लष्कराचं प्रमाण, त्याच्यानंतर दुसरं असं की ते खेळाडू महिलांचं तिथे एक थोडंसं हर्ट झाले फिलिंग्स. तर जे हनुमंत बेनिवाल आहेत ना, जे सिटिंग MP होते RLPचे NDAमधले, ते बाहेर पडले आणि ते इंडिया आघाडीत आता ते RLPचे उमेदवार आहेत, पण ते इंडिया आघाडीत गेले. आता इथे परिस्थिती बघा काय झाली. ज्योती मिर्धा जे आत्ता भाजपमध्ये आहेत, त्या 2009मध्ये त्यांनी 54% मतं घेतलेली आहेत, त्यांचे खासदार झालेले आहेत काँग्रेसच्या. बघा कसा एका व्यक्तीचा प्रभाव असतो आणि तो समाज स्ट्रॉंग लीडरला पुढे कसा आणतो आणि त्याच्या मागे कसा उभा राहतो हे. आणि राजस्थानचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की असं 2, 3, 4, 5 पिढ्यांपर्यंत त्यांची सायकॉलॉजी ट्रॅव्हल करते. म्हणजे तिथे पूर्वज शक्ती हा जो आपण म्हणतो ना की मेरे 5 पिढ्या पहिले हमारे सरदार थे, राजपूत थे, म्हणजे असं खूप आहे तिथे. महाराष्ट्रात पण आहे, पण तो राजघराणी वगैरे ज्याला आपण म्हणतो, पण तिथे खूप डीप इम्पॅक्ट आहे. आता बघा 2014मध्ये ज्योती मिर्धा काँग्रेसच्या होत्या, त्या हरल्या. आणि चौधरी म्हणून जे आहेत 41% मतं त्यांना पडली BJPचे, पण ते जिंकले. आता मोदी वेवचा परिणाम आहे सर. म्हणजे काँग्रेस ती सीट गमावली, मोदी वेव. तुम्हाला मोदी वेवचा परिणाम कुठे दिसतो कुठे नाही मी तुम्हाला सांगतो. आता ही सीट RLP जे आहेत हनुमंत बेनिवाल, एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे, त्यांना BJPने दिलं होतं ना 19मध्ये, त्यांच्याशी त्यांना NDAमध्ये घेतलं, म्हणजे NDAत होते ते, आणि त्यांना 54% मतं पडली. म्हणजे इथे BJP, Modi आणि बेनिवाल असं कॉम्बिनेशन झालं. आणि जिथे BJPला 2014च्या टॉप वेवमध्ये मोदींच्या सुनामीमध्ये 41% होती, ती 13-14% मतं वाढली. ती RLPला सीट देऊन सुद्धा, म्हणजे भाजपची मोदींची मतं RLPला बेनिवालला ट्रान्सफर झालेली आहेत, सरळ सरळ दिसतं तिथे. आता इथे ज्योती मिर्धा परत काँग्रेसच्या आहेत रेसमध्ये 2019मध्ये, त्यांनी किती मतं घेतली आहेत? जवळपास आता इथे 39 मतं घेतली आहेत, 40 मतं. म्हणजे ज्योती मिर्धाचं एक कन्सिस्टन्सी आहे, काँग्रेसची कन्सिस्टन्सी आहे. आता काय झालं आहे की हे शेतकरी आंदोलन सगळं झाल्यानंतर बेनिवाल यांनी NDA सोडलं आणि ते गेले RLP सीटवर लढत आहे, त्याला इंडिया आघाडीचा सपोर्ट आहे. आणि ज्योती मिर्धा स्विच झाले BJPकडे. आता ज्योती मिर्धांच्या 30 ते 32% मतं स्वतःची, आता ह्यात काँग्रेसची किती वगैरे हा आणखीन एक वेगळा विषय आहे. आता इथे खरा पेच आहे आणि तो आपल्याला सोडवला पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की ज्योती मिर्धांचा जो स्वतःचा जो एक वर्ग मतदार आहे तो इंटॅक्ट आहे. हनुमान बेनिवालचा एक स्वतःचा मतदार आहे तो इंटॅक्ट आहे. काँग्रेसचा मतदार इंटॅक्ट आहे, मोदींचा इंटॅक्ट आहे, भाजपचा एक इंटॅक्ट आहे, हिंदुत्ववादी मतदार आहे तिथेच आहे. आता फक्त प्रश्न असा पडणार आहे की इंडिया आघाडीबरोबर RLP म्हणजे बेनिवाल इंडिया आघाडीसोबत गेल्यामुळे जसं 2019मध्ये भाजपची मतं ट्रान्सफर झाली होती RLPला, तशी आता इंडिया आघाडीची RLPला मतं ट्रान्सफर होतील की नाही? माझं म्हणणं आहे त्याचं प्रमाण खूप कमी असणार आहे. म्हणजे त्यावेळेस जे 13-14% मतं भाजपची त्यांना गेली, म्हणजे आपण जसं महाराष्ट्रात बघितलं की नाही, शिवसेना भाजपची मतं ट्रान्सफर रेशो हा खूप इक्वल असायचा, 40%, 60%, म्हणजे त्यांची एक युतीचं एक केमिस्ट्री तयार झाली होती, बरोबर आहे. तर भाजपनी जेव्हा RLPला जेव्हा ताकद दिली तर 14% ताकद दिली. इंडिया आघाडी 3-4% वरती त्याला ताकद देऊ शकणार नाही. म्हणजे इथे ज्योती मिर्धा ह्या विनिंग एजवर आहेत. साधारण हे कुठेतरी 40-45% वरती. आणि मला असं वाटतं इथे इंडिपेंडंट BSP वगैरे आहे, थोडीफार ते मतं घेतील, पण ही सरळ सरळ फाईट आहे. पण इथे एक आणखीन एक मुद्दा आहे की तो जो फ्रस्ट्रेशन होतं 2021च्या डिसेंबरमध्ये आणि पुढे काही दिवस चाललं ते शेतकऱ्यांचा नाराजी, जाट समूहाची नाराजी, ह्यांची नाराजी काढण्यात जर BJPला सक्सेस आला असेल तर हे पर्सेंटेज मग 50% परत जाईल आणि हनुमान बेनिवाल हरतील तिथे. हे दोन आता तिथे गोष्टी फक्त राहिलेल्या आहेत. मी निष्कर्ष तुम्हाला काढून दिलेला आहे. फायनल ह्याच्यामध्ये टॅलीमध्ये मी तुम्हाला कोण विनर आहे, कोण रनर आणि किती पर्सेंटेजचा फरक आहे ते देणार आहे. तर नागोर ही एक राजस्थानमधली इंटरेस्टिंग सीट आहे. धन्यवाद.